माझ्या पायात आहे ना ॲक्सिडेंट झालेला आहे.
हा
अं, दोन ठिकाणी रॉड आहे एकाच पायात.
बघा, दाखवा एकदा.
ये बाबी, इथं पण आहे, इथं पण आहे.
आज सकाळचे सव्वा सहा वाजता आपलं प्रस्थान झालंय हरिपूर येथून आणि आज आहे कार्तिकी एकादशी आणि सगळे परिक्रमावासी आपल्या सोबत.
पांडुरंग.
नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल देव तुकाराम
श्री पंढरीनाथ भगवान की जय.
जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, मातरम,
वंदे मातरम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
लय लांब नका जाऊ.
तर तुम्हाला थंडी किती याचा अंदाज आला असेल का पूर्ण अंगावर रग घेऊन इकडे इथले जे प्रॉपर माणसं आहेत शेतीचे कामं करायला एवढ्या सकाळी आलेले आहेत. तर थंडी खूप वाढली आहे. नर्मदे हर. आता पुढचं गाव लागले. सकाळचे सात वाजले तर आपले सगळे परिक्रमावासी दिसेनासे झाले, तर पुढं कुठं गेलेत. नर्मदे हर. आज एकदम सकाळीच पात्र पार करायचंय. नर्मदे हर. आता आपण पात्र पार केलंय. ज्यावेळेस आपण पात्र पार करीतोय ना त्यावेळेस जर चप्पल ओली झाली तर चालायचा स्पीड एकदम शून्य होऊन जातोय. कारण चप्पल, सँडल, बूट काय घेतलं पाहिजे तर जी साधी चप्पल राहते ना एकदम काळी वावरात काम करायची, ती चप्पलला एक काय होत नाही. तुम्हाला दाखवतो मी एका बाबांच्या पायात येते प्रसाद. सूर्यदेवाचं दर्शन झालंय. नवीन दिशा, नवीन आशा आणि पुन्हा एकदा नवीन दिवस. आज कार्तिक एकादशीचा दिवस. नर्मदे हर.
नर्मदे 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 हर. रामकृष्ण हरी.
नर्मदे हरे, रामकृष्ण हरी. सकाळचे सव्वा सात वाजले इथं. सगळे परिक्रमावासी सोबत चालता येतं. आज आमच्या सोबत एक नवीन परिक्रमावासी जॉईन झाले जे लातूरवरून येतं. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
आणि खूप सुंदर अशी सकाळ. थंडी आज जरा रोजच्यापेक्षा जरा जास्तच आहे
जास्त वाटली.
आणि परंतु त्या थंडीचा आस्वाद घेत निरंतर अखंडपणे मैयाच्या सहवासात आपला प्रवास चालूच आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे.
आज परिक्रमेत आपल्याला नवीन बाबाजी भेटले तर जे की वैजापूर छत्रपती संभाजीनगर येथून येतं. आणि बाबा, किती परिक्रमा आहे?
तिसरी परिक्रमा आहे तिसरी.
पहिली परिक्रमा कधी केली होती तुम्ही?
दोन हजार अठरा.
तर त्या टायमाला कसं काय कसं सुविधा काय होतं नेमकं?
त्यावेळेस असे एवढे रस्ते बरोबर नव्हतेच, दगडाचे पांदीचे रस्ते, पुन्हा हे लिहिलेलं नव्हतं.
बर,
म्हणजे आता मार्ग दाखवलेले आहे ना परिक्रमाचे, रस्त्याने बांध दिलेले आहेत, पहिले नव्हते.
म्हणजे जसं आता मार्ग दाखवलेले तर हां हां म्हणजे तुम्ही ज्यावेळेस माहिती कमी राहायची, तुम्हाला लिहिता वाचता येतं ना तसं?
हा
हा, पण मार्ग हा सगळं विचारून विचारून परिक्रमा केली आहे.
हो ले हो असं विचारपूस करूनच चालायचं ना. हा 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 हो.
तर कसं वाटतंय आता तुम्ही या तिसऱ्या परिक्रमेला आलीत तर?
आता तर काहीच वाटत नाही, म्हणजे सगळे माहीत बिन काहीच वाटत नाही आता.
आता सगळं माहीत झालं असेल. आणि काय फरक पडला आपल्या आयुष्यात म्हणा किंवा कशा आनंद आयु माणूस ह्या जीवनात आल्यानंतर आर्थ आर्थिक प्रगती करतो, परंतु मानसिक प्रगती करायची त्याची राहून जाते.
आपल्याला आनंद वाटतोय, आनंद आनंद आहे. काहीतरी करावं असं वाटतं ना. हा हो.
मनाला बागडायचं खेळायचं तो विसरून जातो. फक्त व्यवहार, पैसा आणि याच्यातच तो गुरफटलेला असतो. तर त्याच्यातून आनंद मिळवण्यासाठी
आपल्याला परिक्रमा करायची असते.
हा असं बाबांचं म्हणणं आहे. आणि तुमच्या पायाचं काय प्रॉब्लेम आहे ते सांगा एकदा.
माझ्या पायात आहे ना ॲक्सिडेंट झालेला आहे, दोन ठिकाणी रोड आहे एकाच पायात.
हा बघा, दाखवा एकदा.
म्हणजे बाबी इथं पण आहे इथं पण आहे.
मैयाची कृपा.
मय मयाची कृपा आहे, नर्मदा मया बोलवते, आपण येतो.
हा मग काय, नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर.
सकाळचे आठ वाजले तर आपण नवगाममध्ये पोहोचलोय. नर्मदे हर. पुन्हा एकदा पायवाटेचा रस्ता आहे आणि दहीवर पडलेलं आहे, म्हणजे थंडीचा तुम्हाला अंदाज येऊन जाईल बघा. एकदम थेंब थेंब इकडं कपाशीवर आणि तूर पण आहे मध्ये मध्ये. नर्मदे हर. पायाची अवस्था थोडी बेहतर आहे खालून, त्याच्यामुळं कापूस घेतलाय.
आज आपला जो मुक्काम आहे ते कवाटला असणार आहे. म्हणजे सकाळी निघल्यापासून तर तिथलं कवाटपर्यंतचं अंतर आहे तीस किलोमीटरच्या आसपास आहे. पण आज इकडं कसल्याच खुणा दिसत नाही आता, म्हणजे कुठं वळायचं कुठं जायचं तर विचारत विचारत जायचं असं आजचं नियोजन आहे. सकाळचे नऊ वाजले आहेत आणि आपण बोरियात ह्या गावात पोहोचलोय.
मैं साथ में ही रहता, लेकिन दो तीन आश्रम में भगत लोग बोले नहीं रुको रुको रुको, तो
फोडाच्या मध्ये फोड आलाय परत आता, त्याच्यामुळं आता त्याला कापूस ठेवू आणि वरून मोजा घालू.
इनके देखो
चॅनल आता
नर्मदे।
सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि इथून कवाट पंचवीस किलोमीटर आहे. आता आपण वाघाच्या गावात पोहोचलोय. दहा वाजलेत आणि ह्या बाजूला आश्रम आहे. आश्रमात आपले परिक्रमावासी जाऊन थांबलेत, तर आपण पण आश्रमात जाऊया. या ठिकाणी महादेव मंदिरात थांबलेले आहेत. नर्मदे हर. इथं थांबायचं आहे. राम सीता राम सीता
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम
राम सीता.
राम सीता राम सीता राम।
भोजन प्रसादी करून दर्शन घेऊन आता पुढे प्रवासाला निघलोय. दुपारचे बारा वाजलेत. नर्मदे हर. आपण रस्त्याच्या उजव्या बाजूने चालला पाहिजे असा व्हिडिओ टाकला होता, पण परिक्रमेत जे माझ्यासोबत आहेत त्यांना मी बोललो नव्हतं, परंतु खरंच उजव्या बाजूनेच चाललं क म्हणजे की व्यवस्थित वाटतं एकदम, काही अडचण येत नाही. फक्त टर्नला थोडी काळजी घ्यायची असते. आता हे पुढे चालले ते पण उजवी बाजू आहे आणि पाठीमागून मावशीन ते येतात, मग ते पण उजव्या बाजूने येत. नर्मदे हर. कवाट वीस किलोमीटर. आता डणी हे गाव लागले. सतरा किलोमीटर, पंधरा किलोमीटर. चार वाजल्यात, अजून बारा किलोमीटर. तर दादांनी आपल्याला इकडं सोडलंय आणि विचारलं काय गोळ्या औषध लागत आहेत का. आणि इकडं समोरच्या बाजूला आश्रम आहे. सो पंपाच्या बाजूला कवाडच्या अलीकडे आश्रम आहे. आपण आश्रमात पोहोचलोय.
पण यांचे तर अतिशय मोठे मोठे बाप्पा.
मोठे नाही बरं का, फुटल्यावर जास्त तकलीफ झाली ना. आता हाय ना, चालूनच द्याय ना.
हा ना.
उद्या गाडीवर जा तुम्ही ऐकायला.
बापरे.
बेकारी झाली पायाची, त्याच्यामुळं आपल्याला आता दोन तीन किलोमीटर गाडीवर यावं लागलंय, विषय नाही राहिला.
माझे झाले कमी आता, माझे नाही का, आता मी चप्पल वापरायला लागले आता. जाणवलं कमी जरा.
संध्याकाळचे आता हे साडेसहा वाजल्यात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. हा
तुझ्या फोडांना मला भीती वाटेल ना रे.
नाही नाही काय नाही, बिंदास बिंदास. आश्रमामध्ये आपल्याला नगरच्या कोळेकर माया भेटल्या. तळपायाची अवस्था बघून त्या म्हणल्या का मी थोडी तुम्हाला मालिश करून देते पायाला, आणि त्यांनी इतकी मस्त मालिश करून दिली का आपल्या पायाला आराम पडला, थोडं बरं पण वाटलं. आज दिवसभरात आपण साधारण बावीस ते पंचवीस किलोमीटर पायी प्रवास आणि दोन चार किलोमीटर आपण वाहनाने प्रवास केला. नर्मदे हर.